नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहाच्या एकूण नव्याण्णव मॅचेस या झालेल्या आहेत आणि पटना पायरेट्सचा लीगसुद्धा समाप्त झाला आहे. तर अशा एकूण नव्याण्णव मॅचेस झाल्या, तर या नव्याण्णव मॅचेसनंतर पॉईंट्स टेबलमध्ये काय काय बदल झाला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिले आपण मॅचेसचा रिझल्ट पाहूया, मग नंतर पॉईंट्स टेबलकडे वळूया. तर अठ्ठ्याण्णवावी मॅच होती ती म्हणजे पटना पायरेट्स आणि बेंगलुरू बुल्स यांच्यामध्ये. ही मॅच टाय झाली आहे, म्हणजे दोघी टीमांचा स्कोअर हा एकोणतीस एकोणतीसवर आला आणि ही मॅच टाय झाली. यामध्ये पटनाकडून संदीप कुमार याने एकूण चौदा रेड पॉईंट घेतले आणि अंकित जागलान याने आठ टॅकल पॉईंट घेतले. त्यामध्ये बेंगलुरू बुल्सकडून सुशील खत्री याने आठ रेड पॉईंट घेतले, अक्षयशी धूल याने एकूण सहा रेड पॉईंट घेतले, प्रतीक दुलिया याने एकूण तीन टॅकल पॉईंट घेतले. अशी ही मॅच टाय झाली आहे. ही मॅच पटना पायरेट्सच्या होम लीगची शेवटची मॅच होती आणि पटना पायरेट्स यंदाच्या सीझनची दुसरी टीम झाली आहे ती होम लीगमध्ये एकही मॅच हारलेली नाही. पहिले हा कारनामा जयपूरने केला होता आणि आता पटनाने करून दाखवला आहे. नव्याण्णवी मॅच होती ती म्हणजे जयपूर पिंक पॅन्थर्स आणि तमिळ थलायवास यांच्यामध्ये. ही मॅच जयपूरने एकूण पंधरा पॉईंटच्या लीडने जिंकली आहे. जयपूरचा स्कोअर बेचाळ आणि तमिळ थलायवासचा स्कोअर सत्तावीस असा होता. या मॅचमध्ये जयपूरकडून अर्जुन देसवाल याने एकूण तेरा रेड पॉईंट घेतले, व्ही अजित याने एकूण नऊ रेड पॉईंट घेतले, रेझा मेघरानीने चार टॅकल पॉईंट, साहुर कुमारने चार टॅकल पॉईंट, अंकुश राठीने तीन टॅकल पॉईंट घेतले. तमिळ थलायवासकडून नरेंद्र कंडोला याने एकूण बारा रेड पॉईंट घेतले, एम डी रेझा याने पाच टॅकल पॉईंट घेतले. तर अशी ही मॅच जयपूर जिंकली आहे आणि जयपूर प्रो कबड्डी सीझन दहाची पहिली टीम झाली आहे, ती क्वालिफायसुद्धा करली आहे. म्हणजे जयपूर ही क्वालिफाय झालेली आहे. आता बाकीच्या टीमसुद्धा क्वालिफाय होणार आहेत. तर अशा एकूण दोन मॅचेस झाल्या. पहिली मॅच ती म्हणजे पटना पायरेट्स आणि बेंगलुरू याच्यामध्ये ही मॅच टाय झाली आणि दुसरी मॅच ही जयपूर आणि तमिळ थलायवास यांच्यामध्ये. अशा एकूण प्रो कबड्डी सीझन दहाच्या नव्याण्णव मॅचेस या झालेल्या आहेत. तर आता बघूया पॉईंट्स टेबलकडे. चला तर पॉईंट्स टेबलमध्ये काय काय बदल झाला आहे या नव्याण्णव मॅचेस नंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर सुरू करूया. तर आपण सगळ्यात पहिले खालून सुरुवात करूया. तर नंबर बारावर अजूनसुद्धा तेलुगूच आहे. तेलुगूने एकूण सतरा मॅचेस खेळले आहेत, त्याच्यामधल्या दोन मॅच जिंकल्या आणि पंधरा मॅचेस हारल्या आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण सोळा पॉईंट आहेत. नंबर अकरावर ही यू पी येते. यू पीने एकूण सोळा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या तीन जिंकल्या आणि बारा मॅचेस हारल्या आहेत आणि त्यांची एक मॅच ही टाय आहे, म्हणून त्यांच्याकडे एकूण तेवीस पॉईंट आहेत. नंबर दहावर ही बेंगॉल वॉरियर्स येते. बेंगॉल वॉरियर्सने एकूण सोळा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या सहा जिंकल्या, आठ मॅच हारल्या आणि दोन मॅच टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण एकोणचाळीस पॉईंट आहेत. नंबर नऊवर ही यू मुंबा येते. यू मुंबाने सुद्धा सोळा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या सहा जिंकल्या, आठ मॅच हारल्या आणि दोन मॅच टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे सुद्धा चाळीस पॉईंट आहेत. नंबर आठवर ही तमिळ थलायवास येते. तमिळने एकूण सतरा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या सात जिंकल्या आणि दहा मॅचेस हारल्या आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण चाळीस पॉईंट आहेत.
नंबर सातवर ही बेंगलुरू बुल्स येते. बेंगलुरू बुल्सने एकूण सतरा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या सहा मॅच जिंकल्या आणि नऊ मॅच हारल्या आहेत. त्यांच्यासुद्धा दोन मॅचेस ह्या टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण त्रेचाळीस पॉईंट आहेत. नंबर सहावर ही गुजरात येते. गुजरातने एकूण सोळा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या नऊ जिंकल्या आणि सात मॅचेस हारल्या आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण एकोणपन्नास पॉईंट आहेत आणि त्या नंबर सहावर आहेत. नंबर पाचवर ही हरियाणा येते. हरियाणाने एकूण सोळा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या नऊ जिंकल्या आणि सहा मॅच हारल्या आहेत आणि त्यांची एक मॅच टाय आहे, म्हणून त्यांच्याकडे एकूण पन्नास पॉईंट आहेत. नंबर चारवर ही पटना येते. पटनाने एकूण अठरा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या आठ जिंकल्या, सात हारल्या आणि तीन मॅचेस टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण त्रेपन्न पॉईंट आहेत आणि त्या नंबर चारवर आहेत. नंबर तीनवर ही दबंग दिल्ली येते. दबंग दिल्लीने एकूण सोळा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या दहा मॅच जिंकल्या, चार मॅच हारल्या, दोन मॅचेस टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण एकोणसाठ पॉईंट आहेत आणि त्या नंबर तीनवर आहेत. नंबर दोनवर ही अजूनसुद्धा आपल्या महाराष्ट्राची टीम पुणेरी पलटण आहे. पुणेरी पलटणने एकूण सोळा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या बारा मॅचेस जिंकल्या, दोन मॅच हारल्या आणि दोन मॅच टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण अडुसष्ट पॉईंट आहेत. नंबर एकवर ही जयपूर आहे आणि जयपूर प्रो कबड्डी सीझन दहाची पहिली टीम झाली आहे जी क्वालिफायसुद्धा झाली आहे. म्हणजे जयपूर आता ही सेमीफायनल फायनलसाठी क्वालिफाय झालेली आहे. तर जयपूरने एकूण सतरा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या बारा मॅचेस जिंकल्या, दोन मॅच हारल्या आणि तीन मॅचेस टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण एकाहत्तर पॉईंट आहेत आणि त्या क्वालिफायसुद्धा झालेल्या आहेत. तर असा हा पॉईंट टेबल होता. आता पुढच्या मॅचेसमध्ये पॉईंट टेबलमध्ये खूप सारे बदल आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर एकूण हा पटनाचा लेग असा समाप्त झाला आहे. तर पटनाच्या लेगनंतर टॉप रेडरचा व्हिडिओ मी बनवला आहे, तुम्हाला साईडला तो व्हिडिओ दिसत असेल तर त्या व्हिडिओवर क्लिक करा आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता.